Audio Jungle.
नमस्कार, महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत. पुण्यात देखील कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण आढळून आले आहे. 87 वर्ष एका वृद्धाला कोरोनाची लागण झालेली आहे. आरोग्य विभागाने मात्र काळजी न करण्याचे आवाहन केले आहे. आरोग्य विभाग योग्य ती उपाययोजना करत आहे. माजी मंत्री धनंजय मुंडे यांचे मंत्रिपद आता छगन भुजबळ यांना देण्यात आले आहे. भुजबळ यांचा अनुभव आणि नेतृत्व राज्याच्या विकासासाठी मोलाचं ठरेल, असे रुपाली पाटील यांनी सांगितले आहे. अवघ्या महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिलेल्या पुणे जिल्ह्यातील छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पॅनलला घवघवीत यश मिळाले आहे. 21 पैकी 21 जागा निवडून आल्या, त्यामुळे पुन्हा एकदा हा कारखाना अजित पवार यांच्या ताब्यात राहिला आहे. आरोग्य विभागाच्या निष्काळजीपणामुळे सर्पदंश झालेल्या प्रांजल गोपाळे या तरुणीचा मृत्यू झाला होता. आज 22 मे रोजी तिची दशक्रियाविधी पार पडला असून संपूर्ण गाव मात्र हळहळ व्यक्त करत होता. अवकाळी पावसाने खेड तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांच्या आयुष्यावर गारपिटीसारखा आघात केला आहे. भात, मका, सोयाबीन आणि भाजीपाला यांसारख्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन संपूर्ण हंगामाचे उत्पन्न बुडाले आहे. आर्थिकदृष्ट्या अडचणीत सापडलेल्या बळीराजाला तातडीच्या मदतीची गरज आहे. पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब आणि शासनाने शेतकऱ्यांच्या हिताची पावले त्वरित उचलावी, अशी आग्रही मागणी मी सेवेकरी फाउंडेशनच्या वतीने केली आहे. नवी मुंबई येथे रिलायन्स इंडस्ट्रीजच्या चुकीमुळे खड्ड्यात पडून एका 15 वर्षीय मुलाचा मृत्यू. चार संघटना एकत्र येऊन मृत्युमुखी पडलेला मुलगा परशुराम लंकेश्वर, त्याला न्याय देण्यासाठी नवी मुंबईमधून चार संघटना एकत्र येत उभा करणार मोठा लढा. Bureau report, The Maharashtra News, Pune.